प्रवास पुन्हा प्रेमाचा भाग 17 आज आपण बघत आहोत. इकडे नीलविद्या त्यांच्या येणाऱ्या बाळासाठी खुश होते, तर पूर्वी आपल्या लग्नासाठी चिंतित होती. कारण तिच्या बाबांनी तिच्यासाठी स्थळ जे बघितलं होतं आणि तिला चिंता होती की आता मी काय करणार, राकेशबद्दल कसं काय मी बोलणार, बाबांचं मन दुखेल का? पण हा सगळा राकेश आणि तिच्या बाबांचा प्लॅन आहे हे तिला माहिती नाही. तेव्हा तरी आपल्या मनातील ती काहीतरी बोलून दाखवेल, तिचं त्याच्यावर असणारं प्रेम ती कबूल करेल. पण तरी देखील ती स्वतःसाठी स्वार्थी होऊन विचार करत नव्हती. इथंही आपल्या बाबांसाठीच ती विचार करत होती की त्यांना काय वाटेल. अशीच होती पूर्वी, आधी पण आणि आताही. पण तिनं बदलायला हवं, आपल्या स्वतःसाठी तिनं लढायला हवं. आपल्याला ज्या गोष्टींवर हक्क आहे तो तिनं भांडून का होईना स्वतःसाठी मागायला हवा. हेच फक्त पूर्वीच्या बाबांना आणि रॉकीला तिच्यासाठी वाटत होतं आणि त्यांच्या मनातही सारखं हेच येत होतं. त्रास होतोय तर बोलून टाक ना पूर्वी, का मनातच सगळं कोंडून आणि दडपवून ठेवलं. ती आता तिथंच अनुसोबत बसली होती. सगळे गप्पा मारत होते, पण ती मात्र शांत बसून होती. तोच अनु बोलते, मॅडम बिदाई माझी होणार आहे उद्या, तू का नाराज आहेस? तू तर खुश झाली पाहिजे की तुझी ही खडूस फ्रेंड आता तुला जास्त बोर जे करणार नाही. अनु तिला मजाक करत करतच बोलते आणि तोच पूर्वी तिला उत्तर देते, हो मला का बोर करेल तू? तुला तर दुसरं कुणीतरी जे भेटलं आहे ना बोर करायला. दोघी पण आता हसतात. आता पूर्वी अनुला बोलते, खूप नशीबवान आहेस तू अनु, की तुला तुझं पहिलं प्रेम मिळतंय, त्याच्यासोबत तुझं लग्न पण होणार आहे आता. आणि आता तुम्ही दोघं आयुष्यभरासाठी एकामेकांचे साथी बनणार आहात, पार्टनर बनणार आहात. कारण सगळ्यांनाच असं प्रेम मिळत नसतं. खूप अडथळे येतात आणि मग आपण पण हरतो. आपल्याला आईबाबा सांगतील तिथेच आपलं लग्न करावं लागतं, मग मनात नसतानाही त्यांच्यासाठी. अनन्याला पूर्वी जे काही बोलते ते सगळं समजलं होतं, पण ती यावर काहीच बोलू शकली नाही. फक्त एक वाक्य बोलली, पूर्वी पण प्रत्येक वेळी माघार घेऊन हातात आलेला घास ताटात नसतो ग सोडायचा.
जे आपलं आहे ते आपलंच आहे. तू आहे ना, लग्न कर रॉकीसोबत. खूप नाव आहे त्याचं, तुझंही खूप नाव आहे. जेव्हा तुम्ही दोघं एक व्हाल ना, तुमचं नाव एक होईल. आणि माहिती आहे का तुला, तुला जे प्रेम हवं होतं ना, त्याच्या दुप्पट प्रेम तुला फक्त त्याच व्यक्तीकडून मिळेल जो आत्ताही पूर्ण गर्दीच्या घोळक्यात उभा आहे. पण बघ, त्याची नजर फक्त तुझ्याचवर आहे. पूर्वी आता लगेचच मागे बघते तर खरंच रॉकी तिलाच मागून बघत होता आणि मनात काहीतरी विचार करत होता तो. आता पूर्वी लगेचच तिला बोलते, अगं अनु, मी पण त्याच्याबद्दल बाबांना बोलणारच होते. जरी नसेल माझ्या मनात अजूनही प्रेम, तर होईल म्हटलं लग्नानंतर, असाच विचार करून मी सांगून टाकेल घरी. पण माझ्या नशिबात कुठे आलं इतकं सोपं सगळं. माझ्या नशिबात तर सगळं काही अवघड होऊन बसतं. अगं मी काही सांगणार त्याआधीच बाबांनी मला सांगितलं की तुझ्यासाठी मुलगा बघितला, खूप मोठा बिझनेस आहे म्हणे त्याचा, बघायला येताय तुला. बोल ना आता काय करू मग? आता अनु हसते आणि बोलते, मला सांग, तू तसंही प्रेम करत नाही ना रॉकीवर? मग हो करून टाक त्या स्थळाला, तुला काय फरक पडेल? तसंही हो लग्न झाल्यावर प्रेम होतंच की. ती मुद्दाम हसूनच तिला चिडवायला बोलली, काय यार अनु, तुला नेहमीच मजाक सुचतोय. जाऊ दे, तुझ्यासोबत बोलून काही उपयोग नाही. दे तू लक्ष तुझ्या त्या रुद्रवर, माझं सोड, बघून घेईल मी. अरे देवा, ए चिडूबाई, मजाक करत होते मी, तुला चिडवायला आवडतं मला. हे बघ, पाहुणे येऊन जाऊ दे, कुठे लगेच तुमचं लग्न फिक्स होतं. पण रॉकीबद्दल काका काकूंना एकदा सांग, म्हणजे तुझंही मन मोकळं होईल. हो. तोच अनुची आई येते आणि अनुला तयार करायचं आहे म्हणून आतमध्ये घेऊन जाते. जाताना तू पण रेडी हो बेटा, पण त्याआधी इथे थोडं अनुच्या या ज्या वस्तू आहेत तेवढ्या बॅगमध्ये ठेव. बघ कसा पसारा मांडला आहे तिनं. हो काकी, तुम्ही जा, मी ठेवते, म्हणत पूर्वी तिथं आवरू लागली. पण मनात तेच प्रश्न होते, मी काय बोलू? इकडे राकेश भिंतीला टेकून तिलाच निहाळत उभा होता. दररोजच त्याच्यासमोर हसणारी, रागवणारी, ओरडणारी, चिडणारी आणि लाजणारी पूर्वी ही पूर्वी नव्हतीच. ती तर विचाराने कोमेजून गेली होती. आता त्याच्या पण मनात वाटू लागलं, काय आपण चुकत तर नाही ना? त्याला खूप गिल्टी वाटू लागलं. किती विचार करून तिच्या बाबांजवळ गेली असेल आमच्याबद्दल बोलायला, आणि सगळं काही विस्कळीत झालं, कारण तिच्या बाबांनी पण माझीच साथ दिली.
किती छान आहे ना ती. लगेच बाबांना नाही नको बोलू शकली असती, पण एका शब्दानेही कुठलाही राग नाही की हट्ट नाही. प्रत्येक वेळा समजून घेते ही सगळ्यांनाच. तिचं वय तर मस्ती मज्जा एन्जॉय करायचं आहे आणि पूर्वी असंच तिचे दिवस वाया जात आहे. प्रेम केलं ते पण निस्वार्थ प्रेमात हारली, पण तरी कधी कुठल्या गोष्टींसाठी ही भांडलीच नाही की मला असंच हवं. मी तिच्याबद्दल विचार करतो हे तर खरं आहे, पण माझ्या स्वतःचे काय? माझे पण वय तर असंच वाया गेलं की इतके वर्ष. आता माझे आणि पूर्वीचे तेच हाल होत आहेत. आम्ही दोघंही समान. तो विचारात इतका मग्न असतो की पूर्वी हातात कॉफी मग घेऊन त्याच्यासमोर धरते. तो तिच्या डोळ्यात बघत जरा सावध होत तो मग आपल्या हातात घेतो. 1 मिनिट धर तू, मी आलोच. तो मग परत तिला देतो आणि तिच्यासाठी मस्त आलं घातलेला चहाचा मग आणतो. पूर्वी आता हसते आणि हसतच त्याला thank you असं म्हणते. दोघं पण आता एकामेकांकडे बघत गप्पा मारत चहा आणि कॉफी पितात. पूर्वीचे बाबा तर त्या दोघांना असं बघून खूपच खुश होतात आणि थू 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 असं करतात. कुणाचीही नजर लागू नये माझ्या मुलीला. आणि मोबाईल काढत त्या दोघांचाही असा फोटो काढून लगेचच आपल्या बायकोला तिकडे पाठवतात. आई शेवटी अशीच असते. आपल्या मुलीला ती इतकं खुश बघून तिच्या डोळ्यात पाणीच येतं. तिची आई लगेचच त्यांना कॉल करते आणि बोलते, मला तर असं झालंय तुम्ही दोघं कधी घरी याल आणि कधी रॉकीचे आई-बाबा तिला बघायला घरी येतील. माझ्या मुलीसाठी मी आता काही पण करेल. ती खुश तर मी खुश. चला या लवकर घरी उद्या. हो येतोच, काळजी करू नकोस, मी आहे माझ्या पूर्वीजवळ. हो तुम्ही तिथे असल्यावर काळजी करायचं काय काम मला, पण आई आहे ना मी तिची, म्हणून थोडीफार करते काळजी. आपल्या डोळ्यातील पाणी पुसत पूर्वीची आई तिकडनं बोलते. इकडे रॉकी हळूचच तिला विचारतो, तयार कधी होणार आहेस मग? ती त्याच्याकडे बघतच त्याला बोलते, मी तर तयारच आहे की. अगं असं नाही, हळदीसाठी विचारतोय मी. होते ना, इतकी घाई का आहे तुला? ते तो बोलताना शांत बसतो आणि तिला बघून स्माईल करतो. तिला पण समजतं त्याने आणलेल्या ड्रेससाठी तो विचारत होता ते, पण ती समजून पण न समजल्यासारखं करते. इकडे नील पण विद्याला जबरदस्तीने खाऊ घालतच होता.
मॉमचं पण सगळं लक्ष आता तिच्यावरच होतं आणि रुद्र पण मजाक करतच बोलतो, ओय बेबी, घरात तुझा हा काका सगळ्यातच लहान आहे आणि तू आल्यावर मी पण आता मोठा असेल. पण मला सांग, तू यायला इतकी घाई का केलीस? आता लगेचच मॉम आणि नील एकामेकांकडे बघतात. तोच डॅड पण तिथे येत त्याला बोलतात, खबरदार माझ्या नातवाला तू काही बोललास तर. येऊ दे त्याला किंवा तिला, आम्ही आजी बाबा तर आतुरतेने वाट बघतोय. काय ग वैशू? आजी बाबा असाल तुम्ही, मी म्हातारी नाही अजून. मी तर मोठी मॉमच राहील ह्या बेबीची. सगळेही आता तिथे हसतात. पण रुद्र बोलतो, अरे मी काय बोलत होतो तुम्हाला ते समजलंच नाही. हे पिल्लू जसं येतंय समजल्यावर तुम्ही लोकांनी तर लग्न एन्जॉय करायचंच सोडून दिलं. माझं लग्न आहे, आज हळद आहे. बिचाऱ्या माझ्या विद्यावहिनीला तुम्ही काहीच एन्जॉय करू देत नाही आहात माझं लग्न. म्हणून मी त्या बेबीला असं सांगत होतो आणि असं बोलत होतो की 2-3 दिवस लेट यायचं. सगळेच हसतात. नील लगेचच त्याला मारतो आणि म्हणतो, आता एकदम चूप बस, माझ्या पिल्लूला यायचा मुहूर्त लागत नाही, माझी जान आहे आता ती. तो तिच्याकडे बघत बोलतो, हो पण म्हणून काय माझ्या वहिनीला बळजबरीने खाऊ घालणार का दादा? कधीच मी आणि अनु बघतोय तिकडनं, तर तू हे फ्रूट्स झालं की दुसरं आणून बिचारीला काहीतरी खाऊच घालतोय. हो मग काय झालं, या दिवसात असंच सारखं खाऊ घालावं लागतं. बरोबर बोलला बेटा, जा वरती, तिला आराम करू दे आता थोडा. नाही आई, मी ठीक आहे, बसते इथेच. विद्या, मी सांगितलं ना, आराम जर रूममध्ये जाऊन केला तर छान होईल. आणि हो, आता 5 वाजताच लवकर खाली ये, तयार होऊनच डायरेक्ट हळदीला. तोपर्यंत आम्ही आहोच इथे सगळं बघायला. तुम्ही हेल्थ महत्त्वाची आहे आता. विद्या जरा नाराज होती, तिचा चेहरा पडतो. सारखं खाऊन खाऊन तिला खूप मळमळायला होत होतं. नील विद्याला रूममध्ये घेऊन जात होताच की त्याला एक महत्त्वाचा फोन येतो आणि तो लगेचच बोलतो, मी 5 मिनिटातच आलो, तू इथेच बस. म्हणून तो बाहेर जातो. इकडे सगळे परत ज्याच्या त्याच्या कामामध्ये बिझी झाले होते, पण विद्या मात्र स्वतःला कमजोर समजत होती. तिला आता श्वास घ्यायलाही नीट जमत नव्हतं.
मला काय होतंय असं? ती आपल्या मनाशीच बोलली आणि तशीच जमिनीवर खाली पडली. रॉकी आणि पूर्वी शेजारीच असल्यानं दोघं पण धावतच तिच्याजवळ गेलेत आणि तिला रॉकीने लगेचच पटकन उचलून सोफ्यावर ठेवले. ती खूपच कसंतरी करत होती. तिला खूप घाम पण आला होता. पूर्वी आपल्या रुमालने विद्याचा तो घाम पुसत होती. तिला पाणी देत होती, पण विद्या त्या हालातच मध्येच नव्हती. तितक्यातच मॉमची नजर तिच्यावर गेली. विद्याला काय झालं आता? आत्ता तर चांगली होती ती. या पूर्वीने तर काही केलं नाही ना? मॉमच्या मनात अनेक विचार येऊ लागले. म्हणून मॉम लगेचच पूर्वीला काही बोलणारच तोच रॉकी हॉस्पिटलमध्ये फोन करतो आणि विद्याबद्दल सांगून डॉक्टरांना बोलावून घेतो. इकडे फोनवर बोलून नीलला दुसरे काही मित्र बाहेर भेटले म्हणून त्याला आतमध्ये यायला जरा उशीरच झाला होता. पण तो सगळ्यांना भेटून आतमध्ये आला आणि विद्या बसली असेल अजून, तिला काही खायला द्यावा लागेल म्हणत तो आत आला तर समोर त्याला विद्याजवळ गर्दी बघून तो घाबरला. काय झालं विद्यूला? असं का करत आहे ती? तिला तसं बघून तो धावतच तिच्याजवळ आला. व्हॉट? तो जोरातच ओरडून आतमध्ये येत म्हणाला. ती आता आपल्या तोंडाला हात लावून मोठमोठे श्वास घेत होती. तिला श्वास घेता येत नव्हते. नीलनं तिची ती हाल बघून पटकनच तिला आपल्या जवळ घेत आपल्या छातीशी लावलं. बच्चा, काय झालं? तिला विचारू लागला. बच्चा रिलॅक्स, शांत हो. तो तिच्या डोक्यावरून आपला हात फिरवत बोलू लागला. घाबरला तर तोही होता, पण नॉर्मल राहून तिला सांभाळू लागला. काय झालं मॉम? विद्याला असं बघून घाबरूनच त्यानं आपल्या मॉमला विचारलं. नाही माहिती, अचानकच असं करायला लागली ती, मॉमने नीलला सांगितलं. घाबरू नकोस नील, डॉक्टर येतीलच इतक्यात. तितक्यात रॉकी बोलला. तितक्यात डॉक्टर आलेत आणि तिला चेक करू लागले. अजून पण तिला घाबरल्यासारखंच होत होतं. श्वास घ्यायला तिला त्रास होत होता. तोच डॉक्टर बोलतात, यांनी काही खाल्लं का आज सकाळपासून? आता नीलने तर सकाळपासूनच तिला बळजबरीने बरंच काही खाऊ घातलं होतं. तिची मर्जी नसतानाही बळजबरी तिच्यावर ज्यूस पाजलं होतं. आता त्याला इतकं सांगता पण येत नव्हतं की काय खाऊ घातलं त्याने. तोच डॉक्टर त्याला बोलतात, त्यांच्या खाण्यात असं काहीतरी गेलं आहे की त्याची त्यांना ॲलर्जी आहे. मी आता इंजेक्शन पण देऊ शकत नाही त्यांना, कारण त्या प्रेग्नेंट आहे. इंजेक्शन दिलं तर बाळाला प्रॉब्लेम होईल.
त्यांना मी काही मेडिसिन लिहून देतो, पटकनच द्या त्यांना, तोपर्यंत त्या नॉर्मल होणार नाही. रॉकी लगेचच बोलतो. नील विद्याला घेऊन रूममध्ये जातो. मी मेडिसिन घेऊन येतो आणि डॉक्टर काही प्रॉब्लेम असेल तर परत पटकनच या, आता मी तुम्हाला बाहेर सोडतो म्हणत रॉकी लगेचच बाहेर गेला. विद्याला काहीच सुचत नव्हतं, बोलायलाही तिला जमत नव्हतं. नीलने तिला उचलून रूममध्ये आणून बेडवर झोपवलं. विद्या काही नाही, शांत हो. तो तिच्या कपाळावर वाकून हात फिरवत होता. तिचा तर श्वास काही केल्या नॉर्मलच होत नव्हता आणि तिला तसं बघून नील पूर्णपणे घाबरून गेला होता. त्याच्या बॉडीचा नुसता थरकाप होत होता, कारण हे सगळंही त्यालाही नवीन होतं. चला तर मग चूक नक्की कुणाची हे आपण नेक्स्ट पार्टमध्ये नक्कीच बघू. तोपर्यंत स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.